नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. Uddhav Thackeray गटाने लोकसभेच्या 17 उमेदवारांच्या नावाची घोषणा केली आहे. सांगलीतून चंद्रहार पाटलांना काँग्रेसचा विरोध डावलून आधीच उमेदवारी जाहीर झाली होती. छत्रपती संभाजीनगरमधून पुन्हा एकदा चंद्रकांत खैरेंना उमेदवारी मिळाली आहे. तिथे अंबादास दानवे इच्छुक होते. उमेदवारी नाकारल्याने दानवे नाराज असल्याचं बोललं जात आहे. त्याचाच फायदा घेऊन एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेने त्यांना पक्षात येण्याची ऑफर दिली. काँग्रेसच्या वर्षा गायकवाड इच्छुक असलेल्या मध्य मुंबईतून अनिल देसाईंना उमेदवारी मिळाली. रायगडमधून अनंत गीते तर मावळमधून संजोग वाघोरे पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आहे. या जाहीर झालेल्या 17 मतदारसंघांमध्ये उद्धव ठाकरेंना कोणी महिला उमेदवार मिळाला नाही. यातील बहुतेक मतदारसंघात पक्षातूनच नाराजी समोर येते. सहकारी असलेला काँग्रेस पक्षही नाराज आहे. सांगली मतदारसंघ काँग्रेसला मिळावा यासाठी विश्वजित कदम काही नेत्यांना बरोबर घेऊन सोनिया गांधींना भेटणार आहेत. काँग्रेसच्या मते सांगली हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. ठाकरे गटाने दिलेला उमेदवार नवखा असल्याने जिंकून येण्याची शक्यता नाही. मध्य मुंबईसाठी काँग्रेस आग्रही आहे. काँग्रेसच्या एकनाथ गायकवाडांनी तिथे चांगलं काम केलं होतं. जर वर्षा गायकवाडांना उमेदवारी मिळाली तर काँग्रेसचा सहज विजय होऊ शकतो अशी कार्यकर्त्यांची भावना आहे. सांगली, मध्य मुंबई या दोन्ही मतदारसंघात काँग्रेस पक्षाची नाराजी पत्करून उद्धव ठाकरेंना नेमका कोणाला शह द्यायचा आहे अशी चर्चा आता पाहायला मिळते.